हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे मम्मीचा पन्नासावा वाढदिवस आणि त्या निमित्ताने आम्ही सगळेजण इथे एकत्र आलेलो आहोत. इकडे आहे बाबा बाबा बाबा, इकडे आहे भाग्यश्री पाटील, इकडे आहे नीतू पाटील, भाग्यश्री मडवी, सॉरी सॉरी भाग्यश्री मडवी, नीतू पाटील, किंजल मडवी आणि इकडे आहे समर्थ मडवी, इकडे आहे कुशांत आणि इकडं नवीन ब्लॉगर.
कोण आहे? कोण आहे? काय ब्लॉग नाही काढी?
तर चला, ती तिकडे आहे आणि तिकडे भाऊजी अजून येत आहेत. चला आता आपण जाऊया आणि त्याआधी अरेंजमेंट करूया आणि पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त काय आम्ही केलेलं आहे ते तुम्हाला सगळं दाखवणार आहोत. तर चला पहिला आपण हॉटेल कुठल्या हॉटेलमध्ये आलेलो आहे ते बघा. तर चला आता आपण जाऊया हॉटेलमध्ये. ते चला.
ते इकडे बसे ते इकडे बसे. मोबाईल कुठे? तू ते टी शर्ट ना आणतो, ते टी शर्ट चालतो त्याला. इकडे बस ना ते. ते इकडे बस.
बर्थडेची फर्स्ट पार्टी हो.
तुम्हारा एक महीना भी ना हो गया तो अभी कंप्लेंट आना लगा.
अशा प्रकारे मम्मीचा स्पेशल केक आलेला आहे. तर चला आता जाऊ आपण. लगेच ओपन नाही करणार कारण पहिलं स्टार्टर खायचं.
बर्थडे गर्ल बघा, पहिले खायला सुरुवात. पापडा बघा सगळे. ते पडले. राहू दे, राहू दे. मेन म्हणजे या पेटाला त्या संपून नाही.
हा ना.
तुम्ही आतमधले पहिले भेटून आता हात भाजला तुमचा.
हम्म. पहिले आतमधून पेटून घ्यायला पाहिजे होते.
त्रास होतो.
आता नाही पेटल्या तरी चालतील का त्या?
बाबू, थांब, जाऊन होते थांब इथं. अरे ही पेट्रोल.
हॅपी बर्थडे.
हे सोडू कुठे कापाची केक बघ, सोडू कुठे? काय गाणं लागेल का?
लगा ना बर्थडे का सॉन्ग.
तुमच्या इकडे ठेवा, इकडे ठेवा.
रेडी.
या लगा, लगा, लगा.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday.
Happy birthday to mummy. Happy birthday. तर आता इकडे पप्पांकडून मम्मीला मस्तपैकी गिफ्ट. अरे वा वा, हे टाळ्या वाजवा.
राहू दे.
तर या आमच्या तिघींकडनं मम्मीला गिफ्ट. आता चला पटापट ओपन करून दाखव पटापट. ओके.
एक काढा, एक काढा.
सगळ्यात पहिला भाग्यस्ताईला मोठा वाटा दिलेला आहे.
सगळं सगळं
हे कसं झालंय भाग्यस्ताई जेवणाची टेस्ट?
एक नंबर टेस्ट भारी आहे.
टेस्ट भारी आहे. चला, बर्थडे बॉय, बर्थडे गर्लला विचारू, कसं आहे जेवण?
मस्त आहे.
जे जे असेल ते रिअल सांग, कसं कसं आहे? कुठली भाजी पडली बाबा तुम्हाला?
दोन्ही पाहिजे.
ओके. विवंश, तुला कुठली भाजी आवडली?
बाबू ये.
भाजी खाणार का? नाही? मग बाऊ खाणार का? हा. अशामध्ये मस्तपैकी इकडं झालेला आहे पार्टी आणि आम्ही निघतोय. खूप छान होता, सर्व्हिस पण भारी होती. तर अं, चला आता आपण अं, निघूया. मम्मीची अशी इच्छा आहे का मी आजचा दिवस इथेच राहावा म्हणून ना. चला. कसं वाटलं तुला
झोपली का?
मम्मी?
तुला कसं आहे?
मम्मी, आजचा सरप्राईज तुला कसा वाटला?
मस्त.
तुला माहित होतं का तुला पन्नास वर्ष कंप्लीट झालं?
हा?
तुला माहित होतं पन्नास वर्ष कंप्लीट झालं?
मग त्यांना हिनासाना विचार ना सकाळीच काय झालं.
काय?
तुला ते बोलते पन्नास वर्ष पूर्ण झाली आता.
का?
तर चला, आम्हाला सरप्राईज सरप्राईज ठेवलेला होता आणि तो आम्ही मस्त सेलिब्रेट. पण तुला इथलं कसं वाटलं? इथं सरप्राईज दिला ते
हो, ते चांगला वाटला.
म्हणजे आवडलं ना? चांगलं वाटलं फक्त, म्हणजे आवडलं का?
हो, आवडला, आवडला.
तर चला आता आपण जाऊया नॅचरल मध्ये थोडे आईस्क्रीम खाऊया आणि मग घरी जाऊया.
पाहिजे ना.
चला, पनवेलकर तर हमेशा गोगलवरच दिसतील तुम्हाला.
यांना ठेवा.
इकडं अशी काली दिसतच आमचे,
त्यांना जाते ना.
ऑलरेडी कालीच आहे मी.
त्यांना कुठं?
म्हणूनच जास्त काली दिसते.